भारतीय स्त्रियांना शिक्षणाचे दरवाजे खुली करून देणाऱ्या भारतीय शिक्षणाची गंगोत्री क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना सत्यशोधक मार्गात साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, आज आपण येथे सर्व जमलो आहोत ते सावित्रीमाई फुले जयंतीनिमित्त, बालिका दिनानिमित्त माझे सर्व पितृतुल्य, मातृतुल्य सर्वांना अभिवादन करते. अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, दिला प्रकाश ज्ञानाचा तो तूच क्रांतीज्योती, तो तूच क्रांतीज्योती. जिच्यामुळे महिला आज समाजात सन्मानाने उभ्या आहेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने दरवाजे आमच्यासाठी उघडे केले, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने दरवाजे आमच्यासाठी उघडे केले, अशा सावित्रीमाई फुले आज शिक्षणाच्या, आज समाजाच्या, आज जगाच्या शिलेदार झाल्यात, ज्यांच्यामुळे आमच्या भारतीय सर्व महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. स्त्री ज्याला कळली तो.